प्रजासत्ताक दिन. नमस्कार मित्रांनो, आपल्या भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाचा दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी, प्रजासत्ताक दिन. आज आपण जाणून घेऊया प्रजासत्ताक दिनाचा इतिहास, त्याचे महत्त्व आणि कसा साजरा केला जातो याची सविस्तर माहिती. चला तर मग या गौरवशाली दिवसाच्या प्रवासाला सुरुवात करूया. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने अधिकृतपणे प्रजासत्ताक देशाचा दर्जा प्राप्त केला. याचा अर्थ असा की भारताचे संविधान लागू झाले आणि देशात लोकशाही व्यवस्थेचा प्रारंभ झाला. पण सव्वीस जानेवारी हीच तारीख का निवडली गेली? यामागे एक ऐतिहासिक घटना आहे. एकोणीसशे एकोणतीस साली लाहोर येथे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने पूर्ण स्वराज्य म्हणजेच पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मंजूर केला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी पहिला स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात आला. म्हणूनच स्वातंत्र्यानंतर या ऐतिहासिक तारखेला महत्त्व देत संविधान लागू करण्यासाठी सव्वीस जानेवारी निवडली गेली. भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान समितीने दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस कठोर परिश्रम केले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान स्वीकारण्यात आले, पण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते लागू करण्यात आले. यामुळे भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही गणराज्य बनला. प्रजासत्ताक दिन म्हणजे आपल्या संविधानाच्या मूल्यांप्रती आदर आणि देशातील नागरिकांच्या अधिकारांचे वचन पाळण्याचा दिवस आहे. हा दिवस आपल्या लोकशाही व्यवस्थेचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. आपण एक देश म्हणून किती पुढे आहोत हे या निमित्ताने उजागर होते. दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी नवी दिल्लीतील कर्तव्यपथावर भव्य परेडचे आयोजन केले जाते. भारताचे राष्ट्रपती या कार्यक्रमाचे मुख्य पाहुणे असतात. तीन दलांचे लष्कर, नौदल आणि हवाई दल यांचे पथसंचलन, विविध राज्यांच्या झाक्यांचा देखावा आणि शाळा, महाविद्यालयांमधील सांस्कृतिक कार्यक्रम हा दिवस अधिक खास बनवतात. याशिवाय प्रत्येक राज्य आणि शहरात तिरंगा फडकवून, राष्ट्रगीत गाऊन आणि देशभक्तीपर गाणी सादर करून हा उत्सव साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने देशातील वीरांना आणि त्यांच्या कुटुंबियांना वीरता पुरस्कार दिले जातात. लहान मुलांना देखील त्यांच्या धाडसासाठी बालवीरता पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. याशिवाय भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न देण्याची घोषणाही याच दिवशी केली जाते. प्रजासत्ताक दिन हा केवळ एक उत्सव नाही, तर तो आपल्याला एकत्र बांधणारी भावना आहे. देशाची प्रगती, लोकशाहीचा सन्मान आणि आपला हक्क व जबाबदाऱ्यांची जाणीव करून देणारा हा दिवस आपल्यासाठी विशेष असतो. मित्रांनो, प्रजासत्ताक दिन हा आपल्या संविधानाचा आणि आपल्या देशाच्या लोकशाहीचा गौरव साजरा करण्याचा दिवस आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आपल्या भारताबद्दल अभिमान व्यक्त करा.